तुमची मुलं जर वेळेवरती मिल्कशेकची डिमांड करत असेल ना तर तुम्ही हे हेल्दी आणि टेस्टी मिल्कशेक नक्की ट्राय करा. अगदी सुपर हेल्दी हे तयार होते. मिल्कशेक जे आहे ते किती टेम्पटिंग दिसते आहे. येस, आणि आपण सेट केलेली डिझाईन बघा केवढं अट्रॅक्ट करतं आहे. Yes, super. पहा सगळीकडे मस्त छान अगदी सुपर दिसते आहे आणि खरंच खूप छान होतंय. म्हणजे टेस्टला पण इतकं चांगलं होतं ना. बरेचदा काय होतं ना की मुलं कॉलेजमधून घरी येतात, ऊन बरंच असतं आणि त्यांची जेवायची इच्छा नसते, मग काहीतरी असं त्यांना थंड पाहिजे असते. पण आपल्याला वाटते की नाही अरे काहीतरी हेल्दी पण यांनी खायला पाहिजे, याच्या पोटामध्ये काहीतरी हेल्दी पण जायला पाहिजे. पण अशा वेळेस जे आहे आणि मुलांना चॉकलेट फ्लेवर आवडतात, त्याच्यामुळे चॉकलेटची त्यांची डिमांड असते. पण त्यातही आपण थोडासा हेल्दीनेस कसा वाढवता येईल ते बघतो. तर असं हे सुपर हेल्दी चॉकलेट मिल्कशेक तयार होतं. तुम्ही नक्की ट्राय करा. याच्यामध्ये स्वीटनेस अगदी परफेक्ट झालेला आहे. तुम्ही दोन लोकांमध्ये हे शेअर पण करू शकता आणि म्हणजे शेअर जरी केलं ना तरी असं तुम्हाला फिलिंग येईल की आपलं पोट जे आहे ते छान भरलेलं आहे, कारण प्रोटीन भरपूर याच्यामधून मिळेल तुम्हाला आणि अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण अवघ्या पाच मिनिटात तयार होणारा मुलांच्या आवडीचा मिल्कशेक बनवतो आहे. तुमच्या लक्षात आलं असेल आपण चॉकलेट मिल्कशेक बनवतो आहे आणि तोही मस्त हेल्दी आणि टेस्टी. पण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. सर्वात आधी ज्या ग्लासामध्ये मी मिल्कशेक सर्व करणार आहे ना तर त्या ग्लासाला आपण गार्निश करून घेऊ. तर जवळपास सेवन ट्वेंटी फाय एम एलचा हा ग्लास आहे. कंपल्सरी नाही आहे हे करणं, तुमच्या तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करा, मी करून घेते आहे. त्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून कंपाऊंड घेतलं आहे डार्क चॉकलेटचं आणि त्याच्यामध्ये दोन टीस्पून दूध घातलेलं नॉर्मल आपल्या रूम टेम्परेचरवरचं आणि त्याला मायक्रोवेव्हमध्ये जे आहे ते मी अगदी पंधरा ते वीस सेकंद वगैरे ठेवलं, जास्त वेळ नाही ठेवायचं. आणि ते बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ते झालेलं आहे. आणि आपण आता याच्यातलं थोडंसं याच्यामध्ये टाकून या ग्लासाला जे आहे ते गार्निश करून घेऊया. म्हणजे काय झालं ना, हे थंड झाल्यावरती छान तिथे सेट होतं, तोपर्यंत आपण आपलं मिल्कशेक तयार करू शकतो. हे मेल्ट करायसाठी तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नसेल ना तर तुम्ही एका गंजामध्ये पाणी ठेवायचं आणि तो गंज असा घ्यायचा की आपण ज्या बाउलमध्ये हे मिश्रण तयार करतो ना चॉकलेटचं आणि दुधाचं, ते त्याच्यावरती व्यवस्थित बसलं पाहिजे. म्हणजे त्याला डबल बॉयलर मेथड म्हणतात, त्याने पण तुम्ही हे मेल्ट करू शकता. तर बघू शकता अशी छानशी अशी डिझाईन आपल्या याच्यावरती फॉर्म झालेली आहे आणि आता हे असं सेट होईल चांगलं. आपण हे आता बाजूला ठेवून देऊ.
त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये ह्या चार बदाम, चार काजू, दोन अक्रोड, हे दोन अंजीर आहे. तर या अंजीरला मी थोडंसं तोडून टाकते, म्हणजे ते पटकन बारीक होऊन जाईल. म्हणजे अगदी तुम्ही घाईत आहे खूप आणि वेळेवरती मुलांनी मागितलं ना तेव्हा खूप छान बेस्ट ऑप्शन आहे. याच्यातल्या तुम्ही काही गोष्टी कमी अधिक करू शकता. त्यानंतर हे चार खजूर आहे, मी त्याच्यामधल्या बिया काढून टाकलेल्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही खडी साखर आहे. असे छोटे छोटे मी तीन खडे घेऊन घेतले खडी साखरेचे. तर हे ऑप्शनल आहे, कारण आपण ऑलरेडी खजूर आहे, खजुरामध्ये पण स्वीटनेस आहे आणि आपण अंजीर पण घेतलं, अंजिरामध्ये पण आहे. पण आमच्या मुलांना थोडंसं गोडसर जास्त आवडतं म्हणून मी हे टाकून घेतलेले. आणि त्यानंतर हे पाच ओरिओ बिस्किट आहे, तर डार्कवाले मी घेतलेले. आतमधलं हे पण बघा चॉकलेट फ्लेवरचंच आहे. तर मी त्या क्रीमसोबत हे घेऊन घेते आहे, फक्त थोडंसं तोडून घेते. तुम्ही कुठल्याही कंपनीचे डार्क बिस्किट घेऊ शकता. चॉ आता आपण याला मिक्सरला फिरवून घेऊ. आपण चेक करून घेऊया. बिस्किटमुळे काय होते ना, छान थिकनेस येते आपल्या याला शेकला. आणि बघू शकता किती छान असं मस्त बारीक पावडर झाली आहे याची. आणि त्यानंतर मी हे एक टेबलस्पून कोको पावडर टाकून घेते. तर याच्यामध्ये पण दोन येतात, स्वीटन आणि अनस्वीटन. तर हे जे आहे ते अनस्वीटन आहे, म्हणजे याच्यामध्ये साखर नाही, गोड नाही आहे. तुमच्याकडे जर कोको पावडर नसेल ना तर तुम्ही त्याऐवजी थोडीशी कॉफी घाला त्याच्यामध्ये, किंवा बिस्किटचं थोडंसं प्रमाण वाढवून द्या, त्याच्यामुळे पण छान फ्लेवर येईल. कारण कोको पावडर कसं ना सगळ्यांकडेच असतं असं नाही आहे. आता मी नेहमी वापरते त्याच्यामुळे ठेवते घरी, आणि खूप दिवस असं राहिलं वापरत नाही आलं तर ते खराब पण होऊन जातं. तर आपण याला परत फिरवून घेऊया एकदा. आता हे कोको पावडर टाकल्यानंतर पण आपलं छान फिरवून झालेलं आहे आणि बघा मस्त रंग आला, एकदम चॉकलेटी रंग आलेला आहे त्याला. आता थोडंसं आपण हे एकत्र करून घेऊ आणि हलवून घेऊ असं, म्हणजे कुठे चिपकलेलं असेल ना ते मोकळं होऊन जातं. आता आपण त्याच्यामध्ये दूध घालून घेऊया. तर हे दूध जे आहे ते गरम करून चांगलं चिल करून घेतलेलं फ्रीजमधलं दूध आहे हे. इथे मी साडेसातशे एम एल हे दूध घेतलेलं. दूध टाकल्यानंतर मी एकदा थोडंसं चमच्याने हे फिरवून घेते, कारण खाली आपली पावडर होती ना म्हणून. आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगदी अर्ध्या मिनिटापेक्षाही कमी वेळ आपण हे फिरवून घेतलेलं आहे. सेकंद म्हटलं तरी चालते, दहा बारा सेकंद आपण फक्त हे फिरवून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता आपली थिकनेस जी आहे ती अगदी परफेक्ट आलेली आहे. रंग बघा, रंग पण खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी पाच मिनिटात तुमचं हे हेल्दी आणि टेस्टी चॉकलेट मिल्कशेक तयार होते. आणि आपला ग्लास पण सेट झालेला आहे. चला आपण ग्लासामध्ये सर्व करूया.
तुम्हाला हे थोडंसं अजून चिल पाहिजे असेल ना, की काय होतं आपण फिरवतो, मिक्स करतो, तर थोडंसं जे आहे त्याचं चिलनेस कमी होऊ शकतं. तशा वेळेस तुम्ही हे फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून नंतर पण सर्व करू शकता किंवा ग्लासच तुमच्याकडे मावत असेल तेवढ्या याचा फ्रीज असेल तर तुम्ही हा ग्लाससहित त्याच्यामध्ये ठेवू शकता आणि थोडंसं मग दहा पंधरा मिनिटांनी नंतर तुम्ही हे घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता आपलं मिल्कशेक जे आहे ते किती टेम्पटिंग दिसते आहे. येस, आणि आपण सेट केलेली डिझाईन बघा केवढं अट्रॅक्ट करतं आहे. Yes, super. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने मिल्कशेक अजून तयार केलं नसेल तर नक्की ट्राय करा, सगळ्यांनाच खूप आवडेल. मुलांना काय, तुम्हाला पण आवडेल हा. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.